राधानगरी, panhala, गगनबावडा तालुक्यात वाहणाऱ्या धामणी नदीतील पाणी संपलंय. परिणामी शेतकऱ्यांनी जागोजागी स्वखर्चातून घातलेले मातीचे बंधारे पावसाळ्यापूर्वी काढून टाकण्याचं काम सध्या सुरू आहे. धामणी खोरा तीन तालुक्यात विस्तारलेला असून स्वातंत्र्यपूर्व काळापासून या खोऱ्याला पाणी टंचाईचा विळखा पडलाय. या परिसराला वरदान ठरणाऱ्या धामणी मध्यम प्रकल्पाचं काम पूर्ण झालं नसल्यानं पावसाळ्यातील चार महिने वगळता उर्वरित आठ महिने पाणीबाणीचं संकट तीव्र असतंय. त्यामुळे परिसरातील शेतकरी पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याची सोय करण्यासाठी धामणी नदीतील नैसर्गिक वाहतं पाणी मातीच्या बंधाऱ्यात साठवून ठेवतात. या साठवलेल्या पाण्याचा वापर पुढील आठ महिने काटकसरीनं करतात. मातीच्या बंधाऱ्यामध्ये साठवलेलं पाणी एप्रिल महिन्यापर्यंत कसंबसं पुरतं. त्यानंतर या परिसरात नदी कोरडी पडून पाणी टंचाईच्या तीव्र झळा जाणवतात. सध्या सर्व बंधाऱ्यातील पाणी संपलं असून मातीचे बंधारे पावसाळ्यापूर्वी काढण्याचं काम शेतकरी आणि पाटबंधारे विभागाकडून सुरू आहे. मात्र या सर्व प्रक्रियेदरम्यान शेतकऱ्यांना बंधारा घालण्यापासून बंधारा काढण्यापर्यंत लाखो रुपयांचा खर्च सहन करावा लागतोय. हे थांबवण्यासाठी धामणी प्रकल्प लवकर पूर्ण करणं गरजेचं आहे.